आज मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या विषयासाठी मदतीचं आवाहन करणार आहे. आम्हाला ज्योतिष संशोधनासाठी मदतीच्या हातांची आवश्यकता आहे. शेकडो नव्हे तर हजारो मदतीच्या हातांची आवश्यकता आहे, कारण विषयच तेवढा मोठा आहे. पुनर्जन्मासारख्या अत्यंत कठीण विषयावर आपण संशोधन करणार आहोत. म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून पुनर्जन्म सिद्ध होऊ शकतो. मात्र त्यासाठी या विषयावर सखोल संशोधन होणं गरजेचं आहे, जे मला एकटीला शक्य नाही. त्यासाठी मला हा विषय समजून घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकाच्या मदतीची आवश्यकता आहे. सर्वजण मिळून आपल्याला केवळ संशोधन करायचे नाही तर इतिहास घडवायचा आहे. मदतीचं हे आवाहन केवळ आम्ही करीत नाही, तर आपली संस्कृती, आपले वेद, उपनिषद, आपले पुराण, आपले पूर्वज जणू काही आमच्या माध्यमातून तुम्हाला हे आवाहन करीत आहेत. कारण आपल्या आध्यात्मिक मान्यतेनुसार पुनर्जन्म असतो.